मित्रांनो, पुणे या ठिकाणी कोकाटे साहेब यांच्या माध्यमातून एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे, महत्त्वाची माहिती देण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याकरता आम्ही स्थिर आहोत, शेतकऱ्यांची कर्जमाफी ही करणार आहोत, अशा पद्धतीची माहिती त्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होणार आहे हे सुद्धा त्यांच्या माध्यमातून एक थेट माहिती देण्यात आलेली आहे. नेमकं प्रकरण काय आहे, शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होणार आहे या संदर्भात आपण थोडक्यात आढावा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या युट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, ज्या पद्धतीने शेतकऱ्यांची कर्जमाफी करू अशा पद्धतीने एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून सुरुवातीला सांगण्यात आलं होतं, देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं, कारण तर सरकार त्यांचं होतं. जर आमचं सरकार परत निवडून आलं, आम्हाला तुम्ही जर मतदान दिलं तर आमचं सरकार झाल्यानंतर पहिला निर्णय आम्ही शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात घेऊ आणि एका महिन्याच्या आत कर्जमाफी देऊ अशा पद्धतीनं या सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं. त्यानंतर विरोधी पक्ष असतील, विरोधी पक्षांच्या माध्यमातून सुद्धा त्यांच्या वचननाम्यात सांगण्यात आलं होतं, जर आमचं सरकार स्थापन झालं तर आम्ही सुद्धा शेतकऱ्यांची तीन लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी करू. परंतु काँग्रेस सरकारचं काही सरकार बनलं नाही, म्हणजे देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार असतील, त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस असतील, त्याचबरोबर अं, एकनाथ शिंदे असतील, यांचं आता हे सरकार बनलेलं आहे आणि त्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात काहीतरी निर्णय घेणं अपेक्षित होतं. ज्या पद्धतीने शेतकऱ्यांची जर कर्जमाफी करायची असेल तर त्यासाठी बँकेचा डाटा असतो, तो डाटा महत्त्वाचा असतो. जोपर्यंत तो डाटा एकत्र केला जात नाही तोपर्यंत शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात कोणत्याच प्रकारचा निर्णय हा घेतला जाऊ शकत नाही. आता त्यापूर्वी सुद्धा काही शेतकऱ्यांच्या कर्जमाफी ह्या जाहीर करण्यात आल्या होत्या, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज असेल, महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी असेल, या दोन्ही कर्जमाफीच्या अंतर्गत शेतकरी काही बरेच वंचित आहेत. या सहा लाख शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी केली जाणार आहे असाही एक मोठा प्रश्न पडलेला आहे. त्याचबरोबर नवीन शेतकऱ्यांची कर्जमाफीसाठी जो निधी लागणार आहे तो सुद्धा महत्त्वाचा असणार आहे. आता मित्रांनो, ज्या पद्धतीने कोकाटे साहेब यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे की शेतकऱ्यांची कर्जमाफी संद कर्जमाफीसाठी आम्ही तत्पर आहोत, शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार आहोत, परंतु हा निर्णय जो आहे तो आमच्या हातात नाही, कर्जमाफीचा कृषी विभागाच्या हातात हा निर्णय असू शकत नाही. त्या कारणात याच्यावरती विचार करेल त्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात निर्णय सुद्धा घेतला जाऊ शकतो, परंतु त्यासाठी जो बँकेचा डाटा आहे तो आता जमा करण्याचं काम बँकेच्या माध्यमातून करण्याचं काम सुरू करण्यात आलेलं आहे. म्हणजे नरेंद्र मोदी असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा पवार असतील, त्याचबरोबर एकनाथ शिंदे असतील, यांचे आदेश हे बँकेला देण्यात आलेले आहे. अशा पद्धतीचं काही माहिती कोकाटे साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात लवकरच निर्णय हा घेतला जाऊ शकतो, परंतु जो डाटा आहे तो जमा करण्याकरता बरेच काही दिवस लागू शकतात. त्या कारणाने शेतकऱ्यांची कर्जमाफी दोन किंवा तीन किंवा चार महिने याला लागू शकतात. त्यासाठी बँकेचं किंवा केंद्र सरकारचं बजेट सुद्धा तयार केलं जाईल, त्यानंतर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा डाटा सुद्धा घेतला जाईल, नंतर शेतकऱ्यांची कर्जमाफी ही केल्या जाईल. अशा पद्धतीने कोकाटे साहेबांच्या माध्यमातून माहिती देण्यात आलेली आहे. मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय.